काय बनवायचं? ते म्हटले ज्वारीच्या भाकरी करा आणि कांदा घालून पिठलं करा. आता बाबा ब्रह्मचारी, बाबा संन्याशी. मी म्हटलं बाबा तुम्ही कांदा खाता? मग सावता मारून नाही म्हटले का, कांदा मुळा भाजी आवडे मिठा बाई माझी. असं साधं जीवन बाळकृष्ण महाराजांचं होतं. विठाला विठाला. त्यांनी सांगावं, ज्यांनी षडविकावर जे मिळवला ना, त्याने कोणताही आहार घेतला ना, त्याला काही त्या ठिकाणी होणार नाही. बघा बाळकृष्ण महाराज त्या कालखंडामध्ये धरण नव्हतं. गंगेच्या पलीकड सावखेडा गाव आहे, रामडो चिकणे गोपाळपूर त्या भागामध्ये बाबा पोहून यायचे कीर्तना करता. हो, लंगोट लावायचे, सारे कपडे काढायचे, डोक्याला बांधायचे ते लुंग आणि शर्ट, घड्याळाच्या खिशात द्यायचे, त्याला दुरी राहायची गळ्यामध्ये, आणि पोहत पोहत यायचं अलीकडे. लोक म्हणजे बाबा भिजले नाही, बघा भिजलो नाही म्हटले मी, कपडे कोरडेच त्या ठिकाणी आणि लंगोटवर पोहत यायचे.